संतोष देशमुख खून प्रकरणातील म्होरक्या असलेला आरोपी वाल्मिक कराड याच्या विरोधात आता हिंगोलीत शिंदेची शिवसेना चांगलीच आक्रमक झाल्याचं दिसून येतंय. संतोष देशमुख यांची अतिशय क्रूर पद्धतीने हत्या केल्यामुळे वाल्मिक कराड यांच्या फोटोला तर अबू आझमी यांनी औरंगजेबाचे गोडवे गायल्याने त्यांच्याही फोटोला जोडे मारून आंदोलन केले. अबू आझमी आणि वाल्मिक कराड विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
करायचं काय? अबू आझमीचा करायचं काय? अबू आझमीचा करायचं काय?
आंदोलनात जिल्हाभरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
बीड प्रकरण, मस्साजोगचे प्रकरण झालेलं आहे, त्याच्यात स्वर्गीय संतोष देशमुख याचा जे खून झालेला आहे त्याचे फोटो माध्यमातून आता पोलीस प्रशासनाने व्हायरल झाले. त्याचा जे खून इतक्या निर्घृणपणे करण्यात आलेला आहे त्याचा निषेध म्हणून ज्यांनी ज्यांनी खून केला त्याचा मेन सूत्रधार वाल्मिकांना कराड याला फाशी द्यावी याच्यासाठी आम्ही हे निवेदन मोर्चा काढलेला आहे. आमचा अबू आझमीला भारतात राहायचा अधिकार नाही, तो भारतात राहून महाराष्ट्रात राहून गुण औरंगजेबाचे गातो.
अबू आझमीचा देखील तुम्ही निषेध केला या ठिकाणी, काय?
त्याला छावा चित्रपट दाखवा, त्याच्यात छत्रपती संभाजी महाराजाचे त्या औरंगजेबाने काय काय कसे हाल करून त्याचा मृत्यू केला हे त्याला दाखवा. जे भारतात आणि महाराष्ट्रात राहून त्याचे जे औरंगजेब सारखे आणि पाकिस्तानासारखे गुण गातात याला भारतात आणि महाराष्ट्रात राहायचा एकही राहायचा अधिकार नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याचा निषेध केलेला.